नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
साकूर पठार भागातील सामाजिक कार्यकर्ते हरिभक्त परायण सुरेश महाराज तमनर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील एक उमदे व्यक्तिमत्व व सामाजिक कार्यकर्ते हरिभक्त परायण सुरेश महाराज तमनर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी साकूर पठार भागातील भगवान उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष आदिकराव खेमनर, बाळासाहेब कोंडाजी खेमनर, बुवाजी भागा खेमनर, लक्ष्मण उत्तम कुदनर, बाबूलाल शेख, योगेश खेमनर, माऊली शेठ खेमनर, भागवत कुदनर, बाळासाहेब काकड हे मान्यवर तसेच तमनर परिवारातील सर्व सदस्य व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबा, तुम जो हजारों साल, साल के दिन हो 50,000.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.